नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. आता पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या सातारा जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा.
सह्याद्री साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असून गावोगावी बैठका सुरू आहेत. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ऊस उत्पादक प्रचंड आक्रमक झाले आहेत. कराड तालुक्यातील नडशी गावचे सुपुत्र व जिल्हा परिषद सदस्य व कराड उत्तर राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष निवासराव थोरात यांनी सह्याद्री साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील कराड, सातारा, कोरेगाव, खटाव व कडेगाव या पाच तालुक्यात गेल्या दोन वर्षापासून जोरदार संपर्क सुरू केला आहे. सह्याद्री साखर कारखान्याच्या सभासदांना न्याय मिळवून देण्यासाठी निवासराव थोरात यांनी अत्यंत आक्रमक भूमिका मांडत अखेर लढा यशस्वी करून दाखवला आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री साखर कारखाना या निवडणुकीत जोरदार चुरस पाहायला मिळणार आहे. सह्याद्री साखर कारखाना निवडणुकीसाठी कार्यक्षेत्रातील सर्वच मागणी सभासद करताना दिसत आहेत. निवडणुकीनंतर चेअरमन कोण असणार यावर निवडणुकीचा विजय पराजय अवलंबून असतो. याचा प्रत्यय यापूर्वी एकोणीसशे सत्त्याण्णव सालच्या निवडणुकीत आला आहे. यामुळे सह्याद्री साखर कारखान्याच्या या निवडणुकीत निवासराव थोरात यांना नेतृत्व करण्याची संधी मिळाली पाहिजे असे सभासद मागणी करताना दिसत आहेत.